जरा मीडिया आम्हाला काम करू दे ना, त्या तर आपला ऍक्टिव्ह मीडिया. जरा मीडिया आम्हाला काम करू दे ना, जरा बाजूला व्हा. इथं पण शेवटी लोकांना सांगायला लागलं की लष्कराचं काही दाखवू नका, इतका तर आपला ऍक्टिव्ह मीडिया. कुठलं गांभीर्यच लक्षात येत नाही. कुठे? हा
हा हा परिसर आहे सर. जरा जरा इकडे
तुम्ही आता आज एंट्री केली तेव्हापासूनचा सर दिसायचं.
नाही नाही मान्य आहे, मेन वाडा
थोडं थोडं पुढे या सर, थोडं पुढे या. जरा जरा एक मिनिट थांबा.
ए मीडिया, तुम्ही जर मला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.